आज आपण निघालेलो आहेत खंडोबाला. तर khandoba हे पुण्याजवळ निमगाव हे गाव आहे, तिथे हे खंडोबाचं मंदिर आहे. तर आपण आज तिथे जात आहोत. तर चला तर मग बघूया. तर एक पुण्यापासून 20 ते 25 किलोमीटरवरती आहे. हे बघा, आता आपण पोहोचलेलो आहे. तर अतिशय सुंदर वातावरण आहे आणि सहज आपली गाडी तिथपर्यंत जाऊ शकते. हे बघा, मंदिराच्या आजूबाजूला परिसरही एकदम रम्यमान आहे. हा असा परिसर आहे. थोडीशी गर्दी होती. तर हे आपण आता मंदिराकडे जात आहोत. हे मंदिराचे इथं आपण पोहोचलेलो आहेत. हे बघा, गर्दी थोडीशी जास्त आहे कारण रविवार आहे. तर हे असे मंदिर आहे. चला तर आता आपण इथे दर्शनासाठी उभे राहूया. अतिशय सुंदर मंदिर आहे आणि वन डे पिकनिक ट्रिपसाठी खूप छान हे ठिकाण आहे. तुम्ही जाऊन या. तर हे अशी मूर्ती आहे खंडोबाची. मला जास्त व्हिडिओ काढता आला नाही कारण रांगेमध्ये खूप गर्दी होती. तर आपले आता दर्शन झालेले आहेत. हे मंदिराचा परिसर आहे आणि बरेचसे लोक इथं आलेले होते. म्हणजे साधारणतः हे मंदिर जास्त कोणाला माहीत नसावं असं मला वाटतंय, कारण खूप जण जेजुरीलाच जातात. तर हे खूप छान मंदिर आहे खंडोबाचे. तुम्ही एकदा इथं नक्की भेट द्या. तर आपले दर्शनही छान झालेले आहे आणि पाऊस नाही, त्यामुळे आपल्याला कुठलाच प्रॉब्लेम आलेला नाही आहे. तर आता दर्शन घेऊन आपण परत जातोय. तर हे बघा, एकदम मस्त आहे आणि इथे आम्ही जेवायला आणलेलं होतं, त्यामुळे आम्ही छोट्याशा पिकनिक हे आम्ही केलेली आहे. आम्ही घरी बनवून आणलेलं होतं जेवण. तर आता आम्ही जेवण करतोय. तर आता सगळ्यांचे जेवणही झालेले आहेत. तर आम्ही आत्ता परत पुन्हा घरी परततोय. तर ही अशी आमची वन डे ट्रिप आम्ही एक 4 तासामध्ये आपली कंप्लीट झालेली आहे. तर ही आपली छोटीशी ट्रिप पूर्ण झालेली आहे. कसा वाटला व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.